नमस्कार, SwadNika Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा स्पेशल पुरणपोळी बघणार आहोत. पारंपरिक पद्धतीने मऊ, लुसलुशीत आणि स्वादिष्ट पुरणपोळी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी पुरणपोळीसाठी इथे 2 वाटी चणा डाळ घेतली आहे. एवढ्या डाळीमध्ये 8 ते 10 पुरणपोळ्या आरामात होतात. आणि आता ही डाळ आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता एका कुकरमध्ये ही डाळ आपण काढून घेऊया. 2 वाटी डाळीसाठी 4 ते 5 वाट्या पाणी आपल्याला लागेल. आता आपण ही डाळ शिजायला ठेवून देऊया. जवळपास 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये ही डाळ मऊ शिजेल. 4 शिट्ट्या झाल्यानंतर आपण आता चेक करू आपली डाळ शिजली आहे की नाही. जर डाळ व्यवस्थित शिजली नसेल तर एखाद शिट्टी अजून काढून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता डाळ छान मऊ शिजली आहे. एका भांड्यात चाळणी ठेवून डाळ चाळणीमध्ये ओतून घेऊ, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जाईल आणि आपलं पुरण पातळ होणार नाही. साधारणतः 10 ते 15 मिनिट हे असंच ठेवून देऊ. तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी लागणारं पीठ गाळून घेऊ. मी एका वाडग्याला अशी पातळ ओढणी बांधून घेतली आहे. यामुळे आपल्याला अगदी बारीक पीठ गाळून भेटेल. आता थोडं थोडं करून गव्हाचं पीठ या ओढणीवर टाकायचं आणि हाताने असं गाळून घ्यायचं. उरलेला कोंडा जो आहे तो बाजूला काढून घ्यायचा. अशा प्रकारे संपूर्ण पीठ मी गाळून घेते. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. याने पुरणपोळी अजिबात फुटणार नाही. नक्की ट्राय करा. आपलं पीठ गाळून झालेलं आहे. आता या पिठामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ आणि 1 ते 2 चमचे तेल घालून घेऊया. अगोदर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. साधारणतः 8 ते 10 मिनिट हे छान मळून मळून घ्यायचं, म्हणजे आपली पुरणपोळी अगदी कापसासारखी लुसलुशीत होते. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपण 15 ते 20 मिनिट मुरवण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण आपलं पुरण बनवून घेऊया. इकडे डाळीमधलं सगळं मॉइश्चर निघून गेलं आहे. आता त्याच कुकरमध्ये ही डाळ घालून घेऊया. यातून 2 ते 3 चमचे डाळ आपण बाजूला काढून घेऊया, जी आपण कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत. आता बाकीच्या डाळीमध्ये 2 वाट्या गूळ आणि अर्धा चमचा वेलची पूड घालायची. याला छान मिक्स करायचं आणि लो फ्लेमवरती हे सगळं मिश्रण एकजीव होईपर्यंत हलवत राहायचं, जेणेकरून ते कुकरच्या तळाला लागून करपणार नाही. तुम्ही बघू शकता आपलं पुरण किती छान झालंय. आता हे आपण गाळून घेऊया.
एका भांड्यात मी पुरणाची चाळणी ठेवली आहे. यात थोडं थोडं करून हे पुरण आपण गाळून घेऊया. ही सगळी प्रोसेस डाळ गरम असतानाच करावी लागते, नाहीतर थंड झाल्यानंतर पुरण व्यवस्थित होणार नाही. हे सर्व पुरण मी गाळून घेतलेलं आहे. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. आपलं पुरण रेडी आहे. पुरणपोळीसाठी लागणारं पीठ रेडी आहे. आता पुरणपोळी बनवायला घेऊया. मी पिठाचे असे समान आकाराचे 2 उंडे करून घेतलेत. त्यांच्या अशा छोट्या पाऱ्या लाटून घेतल्या आहेत. एका पारीवर पुरण भरून घ्यायचं. पुरण व्यवस्थित भरून झालं की दुसरी पारी त्यावर ठेवायची आणि दोन्ही पाऱ्या अशा बोटांनी व्यवस्थित दाबून बंद करून घ्यायच्या. थोडंसं कोरडं पीठ टाकून सर्व साईडने पुरणपोळी लाटून घ्यायची. इकडे पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता ती आपण भाजून घेऊ. तवा व्यवस्थित तापलाय, त्यावर पुरणपोळी टाकायची आणि थोडंसं तूप घालून भाजून घ्यायची. आपली पुरणपोळी तयार आहे. आता ती आपण काढून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या पुरणपोळ्या मी बनवून घेतल्या आहेत. आता गरमागरम पुरणपोळी सर्व करूयात. तुम्ही बघू शकता, अगदी मऊ, लुसलुशीत आणि छान पुरणपोळी झाली आहे. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल, नाही का? तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.